मानला तर देव नाही तर दगड असं म्हणतात, पण मध्य प्रदेशातील धारमध्ये लोक ज्या दगडाला कुलदेवता म्हणून पूजत होते ते डायनोसरचं अंड निघालं. शास्त्रज्ञांनी तपास केल्यानंतर हे सत्य बाहेर आले असून तेथील लोकांना धक्का बसला आहे. पंडालय गावातील वेस्ता मांडलोई कुटुंब हे या गोलाकार दगडाची काकर भैरव म्हणून पूजा करत होते. ही परंपरा त्यांच्या पूर्वजन्मापासून सुरू होती. ही कुलदेवता शेती आणि गुरेढोरे यांचे रक्षण करते आणि त्यांच्या कुटुंबाला संकटापासून वाचवते अशी त्यांची श्रद्धा आहे. काकर म्हणजे शेती आणि भैरव म्हणजे देवता. मांडलोई यांच्याप्रमाणेच त्यांच्या गावातील अनेक लोक अशा दगडांच्या मूर्तीची पूजा करतात, जे त्यांना धार आणि आसपासच्या परिसरात शेती करताना सापडले आहेत. मात्र आता नवीन तथ्ये समोर आल्यानंतर लोकांना धक्का बसला आहे. काही लोक मात्र या वस्तू आजपर्यंत देवता म्हणून पूजत होत्या आणि यापुढेही पूजा करणार असल्याचे सांगतात. लखनौ येथील बिरबल साहनी पुरातत्व संस्थेचे शास्त्रज्ञ डायनासोरचे अवशेष शोधण्यासाठी मध्य प्रदेशातील धार येथे गेले होते. धार या परिसरात गेलेल्या त्यांच्या टीमला तेथील एका शेतकऱ्याला त्याच्या शेतात गोलाकार वस्तू सापडल्या होत्या, ज्याची अनेक वर्ष पूजा केली जात असल्याचे समजले. त्यानंतर शास्त्रज्ञांनी याची तपासणी केली असता त्यांना ते डायनासोरची अंडी असल्याचे समजले. यापूर्वीही सापडली असलेली अंडी एकेकाळी मध्य प्रदेशातील नर्मदा खोऱ्यात पृथ्वीवरून नामशेष झालेल्या डायनासोरची संख्या अधिक होती. यावर्षी जानेवारी महिन्यातही धारमध्ये दोनशे छप्पन्न अंडी सापडली होती. त्याचा आकार पंधरा ते सतरा सेमी इतका होता असे मानले जाते. ही डायनासोर सहासष्ट दशलक्ष वर्षापूर्वी पृथ्वीवर राहत होते, तेव्हा मानवाची उत्पत्ती झाली नव्हती.
नमस्कार, ninety one India news नेटवर्कमध्ये आपले सर्वांचे स्वागत. Ninety one India news network आता संपूर्ण महाराष्ट्रभर. आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच ninety one India news network app Google Play स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी W W dot ninety one India news network dot कॉमला भेट द्या.